धाराशिवमधून एक बातमी समोर येते. धाराशिवमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. निरोप समारंभाचं भाषण करताना या मुलीला अचानक चक्कर आली. दवाखान्यातील उपचारादरम्यान हिचा मृत्यू झालेला आहे. मयत झालेल्या मुलीचं नाव वर्षा भारत खरात असं आहे. BSc third इयरच्या वर्षाला ती शिक्षण घेत होती. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामधील नाडीगावची रहिवाशी असल्याची माहिती मिळते. निरोप समारंभाच्या भाषणावेळी तिला अचानक चक्कर आली आणि तिला दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. उदय, नेमकं काय झालं, कशामुळे हिचा मृत्यू झालेला आहे, काही समजलंय का?
नक्कीच जान्हवी, जर आपण बघितलं तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. ही घटना जी आहे ती धाराशिव जिल्ह्यातील परंडा शहरात घडली आहे. परंडा शहरातील रागेश शिंदे महाविद्यालयातील निरोप समारंभाच्या कार्यक्रमादरम्यान आपलं मनोगत व्यक्त करत असताना वर्षा भारत खरात ही जी मुलगी आहे ती BSc third इयरला शिकते आणि या थर्ड इयरचा जो आहे तो निरोप समारंभाचं भाषण सुरू होतं आणि ही मुलगी भाषण करत असताना तिने 2 ते 3 मिनिट भाषण देखील केलं, आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मनोगत व्यक्त करत असताना अचानक तिला भोवळ आली, चक्कर आली आणि ती डायस पासून खाली कोसळली. त्यानंतर जर आपण बघितलं तर यावेळी उपस्थित जे शिक्षक होते, विद्यार्थी असतील, त्यांची एकच धांदल उडाली आणि जी मुलगी आहे तिला त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये दाखल देखील करण्यात आलं, मात्र त्या ठिकाणच्या डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं.
जी जी
जर आपण बघितलं तर ही जी मुलगी
अगदीच धन्यवाद उदय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.